हरिओम मंडळी, तर आज आपल्याला करायचं आहे इन्स्टंट इडली प्रीमिक्स. तर त्यासाठी लागणार आहे 1 किलो तांदूळ, 375 ग्रॅम उडदाची डाळ, 30 ग्रॅम लिंबू सत्व, 25 ग्रॅम पोहे, 30 ग्रॅम मीठ, 30 ग्रॅम सोडा आणि 1 टेबलस्पून मेथीदाणे. डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून सावलीमध्ये एक दिवसासाठी चांगले वाळवून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन्ही एकत्र करायचे. नंतर त्यामध्ये पोहे टाकायचे, मेथीदाणे टाकायचे आणि पोहे, मेथीदाणे, डाळ, तांदूळ छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ते गिरणीवरून रवाळ असं दळून आणायचं आहे. आपण जे सोडा, लिंबू सत्व आणि मीठ बाजूला ठेवलं होतं ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि ते घरीच बारीक करायचं आहे. आपण हे जर डाळ तांदूळासोबत गिरणीवर दळायला दिलं तर हे चिकट होण्याची जास्त शक्यता असते आणि गिरणीला चिपकण्याची शक्यता असते. त्यामुळे घरीच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं आणि नंतर त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपलं सोडा, लिंबू सत्व आणि मिठाचं मिश्रण तयार आहे. तर ते आपण एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊ. आणि आपण जे डाळ तांदूळाचं पीठ गिरणीवरून दळून आणलेलं आहे तर ते ह्या अशा प्रकारे आहे. छान रवाळ असं पीठ दळून दिलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक चाळणी घेऊन त्यामध्ये हे पीठ टाकून चाळून घ्यायचं. कुठे कुठे जर एखादा कण राहिला असेल तर तो चाळणीमध्ये वरती राहून बाजूला काढला जातो. आणि या पिठासोबतच आपल्याला लिंबू सत्व, सोडा आणि मीठ याची जी आपण पावडर करून घेतलेली आहे ते पण टाकत जायचं आहे, म्हणजे पिठासोबत एकत्र मिक्स होईल. आणि हे सर्व चाळून झाल्यानंतर आपलं प्रीमिक्स तयार आहे. तर एका हवाबंद कोरड्या बरणीमध्ये ते भरून ठेवायचं आहे. तुम्ही या प्रमाणात जर इडली प्रीमिक्स बनवलं तर तुम्हाला केव्हाही मन झालं तेव्हा इडली बनवता येते. आणि हे प्रीमिक्स अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे आणि अगदी परफेक्ट आहे. पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब.